S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण राज्य कांदा उत्पादक संघटनेसंदर्भात. राज्य कांदा उत्पादक संघटनेची राज्यस्तरीय बैठक लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे संपन्न झाली असून या बैठकीमध्ये एकूण सहा ठराव पास करण्यात आले. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेची राज्यस्तरीय बैठक लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात संपन्न झाली. सध्या कांद्याला मिळणारा बाजारभावाचा आढावा घेऊन मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यासाठी या बैठकीत मसुदा तयार करण्यात आला. नाफेड एन सी सी एफच्या संस्थांना शेतकरीपूरक कांदा खरेदी करण्यास भाग पाडणे तसेच पुढील आंदोलनासंदर्भात दिशा ठरवण्यासाठी बैठकीचं आयोजन, कांद्याला एक हजार रुपयांचा हमीभाव देणे, कांद्यासाठी अनुदान देणे या विविध मागण्यांसाठी राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी मुंबई, पुणे, नागपूर, सोलापूर, जळगाव, धुळे, संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यातून राज्याच्या विविध भागातून कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने हजर झाले होते. या प्रसंगी राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटने अध्यक्ष भारत दिघोळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो, दिघोळे साहेब तुम आगे बढ़ो.
दिघोळे साहेब, आज राज्य कांदा उत्पादक संघटनेची राज्यस्तरीय बैठक संपन्न झाली. नेमकी काय ठराव पास करण्यात आले, पुढची दिशा काय असणार आहे?
त्यांना बोलू नका कोणीच. आज आपण मा- लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही जी आशिया खंडातली सर्वात मोठी बाजार समिती आहे, या बाजार समितीमध्ये आपण महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली एक विशेष अशी बैठक आयोजित केली होती. या बैठकीप्रसंगी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील कांदा संघटनेचे पदाधिकारी व कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. या बैठकीत आपण काही महत्त्वाचे ठराव केले आहे. त्यातील काही ठराव हे राज्य सरकारच्यासाठी आहे, तर काही ठराव हे केंद्र सरकारकडून मा- मागण्या मान्य करण्यासाठीचे हे ठराव आहे. सर्वात अति तातडीची आम्ही मागणी केलेली आहे की आता जो कांद्याला हजार आठशे बाराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय, आमचा उत्पादन खर्च अडीच हजार रुपये आहे, आम्हाला किमान तीन हजारपेक्षा अधिकचा दर हमी भाव केंद्र सरकारने द्यावा. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं जे कांद्याचं निर्यात आहे पुढील दहा वर्षासाठी नो एक्सपोर्ट बॅन पॉलिसी, म्हणजे कांदा निर्यात बंदीच करणार नाही असं धोरण केंद्र सरकारने तयार करावं, हा दुसरा ठराव केला. त्याच पाठोपाठ महाराष्ट्र सरकारने आता जो मागच्या काही महिन्यांमध्ये शेतकऱ्यांचा कांदा विकून नुकसान झालंय, जो उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीत विकला गेलाय, या कांद्याला किमान एक हजार रुपये प्रति क्विंटलचं अनुदान जाहीर करावे, त्याची तातडीने ते अनुदान आम्हाला द्यावं महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना, हा तिसरा ठराव केला आहे. त्याचबरोबर देशांतर्गत जी काही कांद्याची वाहतूक आहे याच्यावरती रोड टेप म्हणून पाच टक्के जे आहे ते आपल्याला अनुदान दिलं पाहिजे.
कांद्याच्या निर्यातीवरती किमान दहा टक्के सबसिडी दिली पाहिजे आणि परदेशातून कधी आज कांदा यापुढे आयात करू नये हाही आम्ही ठराव आज केलेला आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने स्वतंत्रपणे कांद्याला उद्योग उद्योजक दर्जा उद्योजकाचा दर्जा दिला पाहिजे उद्योगाचा, हे एक ठराव आम्ही केला आहे. आणि महाराष्ट्र सरकारने कांद्याचे जे काही उत्पादक जिल्हे आहे महाराष्ट्रातले, या प्रमुख उत्पादक जिल्ह्यांमध्ये स्वतंत्र कांदा जे जे प्रक्रिया उद्योग याची स्थापना करावी, निर्मिती करावी अशी आम्ही मागणी केली. आणि सर्वात महत्त्वाचा ठराव की कांद्याचं राज्य सरकारने स्वतंत्र महामंडळ स्थापन करावी आणि ह्या महामंडळाच्या माध्यमातून कांद्याचं येणाऱ्या काळामध्ये कधीही बाजारात घसरण होणार नाही असं धोरण राज्याने आणि केंद्राने एकत्रित येऊन करावं. हे ठराव आम्ही आज या कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या बैठकीप्रसंगी पारित केले आणि या ठरावाला कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि उत्पादक शेतकऱ्यांनी भरघोस असा पाठिंबा दिला आहे.
The Raymond shop Yeola big monsoon sale. Raymond व इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्रँडेड कंपनीचे तीन शर्ट व एक पॅन्ट फक्त बाराशे रुपये. शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्लेजर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामा पन्नास टक्के डिस्काउंट. ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा सुरू झाला आहे लिनन फेस्टिवल. लिननच्या सर्व प्रकारच्या कपड्यांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. आजच भेट द्या. ठिकाण the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, येवला.